काही राहिलेलं नाही. अकोला घ्या, लातूर घ्या, येवला घ्या, सातारा घ्या, सांगली घ्या, घटनावर घटना घडतायत. साताऱ्याला सुद्धा एक त्या ठिकाणी दोन टाक्याचं ऑपरेशन करायला गेली होती कुटुंब नियोजनासाठी सासवडच्या तिथं. त्या ठिकाणी दोन टाक्याचं ऑपरेशन आज पंचवीस टाक्याचं झालं. आताडं कापून बसले डॉक्टर. आज दीड महिना झालं, दोन महिने झालं, नवरा बायकोला घेऊन फिरतोय, गुन्हा कुणा दाखल होत नाही. हा महाराष्ट्र आहे आमचा. कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन तुम्ही आज आताड्यापर्यंत नेऊन सोडलं. चांगली सुंदर मुलगी आज रडते, तिचं मरण दिसतंय. नवरा न्याय मागत फिरतोय, न्याय मिळत नाही. नवरा मराठा आहे, मुलगी दलित आहे, लव्ह मॅरेज आहे दोघांचं. काय करून टाकलं आयुष्याचं? माणसाचं आयुष्य बेकार झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. कधी कोण संकटात जाईल सांगता येत नाही. आणि म्हणून हे गृह विभाग निष्क्रिय झालंय. महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त झाला घोषित झाला पाहिजे आणि दलितांना या ठिकाणी संरक्षण मिळालं पाहिजे. माजलगावच्या राजेगावमध्ये शेतात काम करणाऱ्या मजुराला मारहाण झाली, महिला मजुराला. का तर मजुरीचे पैसे मागितले. बौद्ध आहेत त्या, अरे भूमी नाही, शेती नाही, त्यांना दादासाहेब सबलीकरणाच्या माध्यमातून तुम्ही शेती दिली नाही. त्या ठिकाणी असलं जमीन वाटपाचा कार्यक्रम ही दादासाहेब गायकवाडांच्या काळातला तुम्ही बंद पाडला. आमच्या हक्काच्या जमिनी दिल्या नाही. इकडं असणार सांगताय की निजामकालीन पुरावे आहेत म्हणून आरक्षण द्या. आम्ही असणार त्या भूमिकेच्या विरोधात नाहीत, पण निजामकालीन जमिनी आम्हाला दिल्या होत्या, त्या कुठे आहेत? त्या कुणी हिसकावून घेतल्या? त्या जमिनी असल्या तर आम्हाला भूमिहीनत्व या ठिकाणी राहिलं नसतं, आम्ही भूमिहीन नसतो, आम्ही शेतकरी झालो असतो, दुसऱ्याच्या ह्याच्यात मजुरीला गेलो नसतो आणि मजुरीला जाऊन शिव्या खाल्ल्या नसत्या, मार खाल्ला नसता. शेतात महिलांना मारलो, उद्या परवा मी त्या ठिकाणी चाललोय, आरोपी अटक होत नाही, बोलल्याशिवाय काहीच होत नाही. व्हिडिओ व्हायरल झाले तरी अटक होत नाही. व्हिडिओपेक्षा आणखी काही पुरावे लागतात पोलिसांना. राजकीय दबाव, मताचं राजकारण, जातीचं राजकारण, हा आरोपी माझ्या जातीचा, तो आरोपी माझ्या जातीचा, हिथं आम्ही अडकलेलो आहे. सत्ताधाऱ्यांना जात महत्वाची झाली आहे, दलितांच्या महिला महत्वाच्या नाहीत. एकाही घटनेला देवेंद्र फडणवीसनी या त्यांच्या गृहविभागीय कार्यकाळात भेट दिलेली नाही, लाज वाटावी. पंढरपूरला गेले पण त्या ठिकाणाहून चाळीस किलोमीटर अंतरावर मातंग समाजाच्या तरुणाचं हत्याकांड झालं. त्याच्या घरी आईला भेटायला गेले नाही, त्याच्या बहिणीला बायकोला विचारायला गेले नाही, लहान लेकराच्या डोक्यावर हात फिरवायला गेले नाही. हे गृहमंत्री आहेत, यांना मानवत आहे.
आणि अंबानीच्या पोराच्या लग्नामध्ये न चुकता वेळेवर जाता, अंबानीच्या पोराच्या लग्नाला जाता, पण दलित अत्याचाराला त्याच्या लहान लेकराच्या डोक्यावर हात ठेवायला येऊ शकत नाही. हे व्ही I P Maharashtra, उद्योगपत्यांचा महाराष्ट्र, अंबानी अडाण्यांचा महाराष्ट्र आणि त्याची सेवा करायला त्याच्या पायापाशी उभा असलेलं सरकार, त्यांना काय दलितांच्या रक्षणाचं पडलंय, गरिबांच्या रक्षणाचं पडलंय? सत्तेचा अर्थ तरी यांना कळलाय का? हा मला प्रश्न पडलाय. आणि म्हणून मोठ्या लेवलला आम्हाला लढा द्यायचा आहे. आम्ही या विरोधात पॅन्थर मुवमेंट घेऊन लढतोय, आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय आणि या ठिकाणी समाजाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय.